25 आहे, 25 हजाराचे.
25 आहे का?
हो, 25. हॅलो, नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला आता वाजले तर 12:30 वाजत आलेले आहे. तर आता आम्ही चाललोय पहिले पोस्ट ऑफिसमध्ये साड्या देण्यासाठी, त्यानंतर जाणार आहोत गावी. तर माझ्या नंदेचं लग्न आहे ना, तर आता लग्नाच्या पुऱ्या आहे, आमच्याकडे सांजोऱ्या केल्या जातात. तर आज सांजोऱ्यांचा कार्यक्रम म्हणजे पुऱ्या करायच्या आहे. तर आता आई गेले सकाळीच, आता मी पण चालली आहे आणि सईला मामाच्या घरी सोडणार आहे, कारण ऊन खूप जास्त आहे आणि कसं मुलं खेळतात उन्हात, त्यापेक्षा मग तिला सोडवणं बरं होतं मला. तर चला बाय. तर पोस्ट ऑफिसमध्ये जायचं होतं साड्या देण्यासाठी, तर सईला पहिले मम्मीकडे सोडलं आणि त्यानंतर आम्ही आलोय पोस्ट ऑफिसमध्ये, पण पोस्ट ऑफिसही बंद झालेलं होतं आणि सईला काही घेऊन जात नाही आम्ही कुठे, कारण भरपूर ऊन आहे. लहान मुलांना कसं थोडंसं ऊन लागलं की लगेच आजारी होतात, ताप वगैरे येतो त्यामुळे. तर आता आपल्या यूट्यूब फॅमिलीला बऱ्याच ताई नवीन जोडल्या गेलेल्या आहे. तर हे बघा, तर माझं म्हणजे सासरचं जुनं घर म्हणजे गावाकडचं घर कुंदेवाडीला आहे. तर मग आपल्या काही जुन्या व्हिडिओमध्ये पण आहे, मी व्हिडिओची स्टार्टिंग तिथूनच केलेली आहे. तर इथे मी आत्ता आली आहे आणि आता मी इथे रेंटने राहते. तर आता सईला पण शाळेत टाकले ना, सईचं पण ॲडमिशन झालं. आणि हे आहे आमचं गाव आणि हे आहे माझ्या सासूबाईंचं घर. तर माझ्या नणंदबाईंच्या पुऱ्या होत्या ना, तर इथे ना मग आतमध्येच घरामध्येच लाटत होतो, कारण बाहेर खूप ऊन होतं आणि बाहेर ओट्यावरती किंवा काही म्हणजे उन्हाच्या खूप झळ्या पण लागत होत्या ना, तर इथे आतमध्येच आहे ना मग तळण्यासाठी पण आता तेल वगैरे काढलेलं होतं. तर मी थोडी लेट आली होती, आई आलेले होते सकाळीच, तर पुऱ्या पण आता होत आलेल्या होत्या. तर आता पुऱ्या पण इथे तळण्यासाठी घेत आहे. आणि आमच्याकडे ना याला म्हणजे पुऱ्या म्हणतात, काही भागात सांजुऱ्या म्हणतात. तर लग्नाच्या म्हणजे लग्नाच्या 1-2 दिवस आधी केल्या जात्या, भरपूर केल्या जात्या. तुम्हाला पण व्हिडिओमध्ये काही आता सौरभ भाऊचं लग्न, पूजाचं लग्न, बरेच लग्न झाले, तुम्हाला मी दाखवलं. तर हे बघा, तर आणि खायला पण खूप मस्त टेस्टी असे ह्या सांजोऱ्या लागतात. तर पहिले कुरडया पण तळल्या जातात, भरपूर तळतो आम्ही आणि भरपूर सांजोऱ्या करतो. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
तर इथं मला जास्त शूट घेता नाही आलं, कारण उन्हामुळे ना माझा फोन पण आहे ना म्हणजे खूप असं टेम्परेचर हाय होतं, तर शूट पण घेता येत नाही. तर तुम्हाला त्या दिवशी पण व्हिडिओ खूप जास्त लेट आला, तर थोडं नेटचाही प्रॉब्लेम होता आणि मग फोनचाही थोडासा प्रॉब्लेम झाला, त्यामुळे इथलाही मला जास्त काही शूट घेता नाही आलं. जेवढं शूट घेतलं तेवढं तुमच्यासोबत शेअर केलं. त्यानंतर मी माझ्या जाऊबाईंच्या घरी गेले आणि बऱ्याच वेळ आम्ही तिथेच बसलो. तर बऱ्याच दिवसांनी गेलो की आमच्या खूप साऱ्या गप्पा गोष्टी होतात, म्हणजेच आपण खूप दिवसांनी भेटलो की आपण भरपूर वेळ गप्पा मारत बसतो आणि आमचं सगळ्यांचं बॉन्डिंग पण छान आहे. माझं माहेर सासर दोन्ही फॅमिली खूप मस्त आहे. तर मला सुनबाई पण आलेली, ही बघा ना ऑरेंज साडीवाली आहे ना, तर ती माझी सुनबाई आहे. तर ती पण पुऱ्या लाटत होती. इकडे माझ्या सासूबाई त्या सगळे काही बसलेल्या आहे. तर आता तुम्हाला लग्नाच्या व्हिडिओमध्ये माझी सगळी काही सासरची पण फॅमिली तुम्हाला दाखवेल. खूप छान मस्त आहे सासरची ही फॅमिली, बऱ्याच ताई ओळखतात काही तर म्हणजे माझ्या जाऊबाई त्यांना. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा.
दुसरं काय आणलं अजून?
तुला रे एवढे 25 आहे, 25 हजाराचे.
25 आहे का?
हो, 25 तुला एकट्याला बघ, एकट्याला आहे रे. आमच्या समोर तू एकट्याने एवढे खायचे.
मला बरं ठेवून ये, 25 दिवस चालू. 25 दिवस जाईल मग.
25 दिवस नाही, आत्ताच.
आता नाही घे, आता देतो तुम्हाला.
तुला पार्टी पाहिजे होती ना, मग हीच पार्टी.
चला जरा पास करा बरं.
माझ्याकडून पार्टी बघा सगळ्यांना 25 हजाराची.
जर
माझ्याकडून ते फक्त पैसे त्यांनी दिले.
पैसे फक्त माझे वादे.
हा बरोबर आहे हो, असंच.
सई उठ ग.
ती पाहा ना किती मस्त झोपेल.
हा? काय?
झालं का? उठवलं तर तुम्हीच सांभाळायचं, तुम्ही खाऊ घालायचं.
ये बाकीचे उरलेले.
तर चला आता आहे ना आम्ही निघालोय बाहेर.
दुकानातला आता नावाचा नाही, कूलर कशी जाऊन उभं राहायचं आणि खोलायचं.
तर मम्मी आणि मावशी ते गेले सगळे काही लोणारवाडीला. सुवासिनीचा कार्यक्रम आहे, मला जायचं नव्हतं, मग मी काही गेली नाहीये. तर आता मी सगळ्यांना पार्टी दिली 25 हजाराची. झाली ना?
नाही झाले अजून.
खुश झाले ना?
नाही.
पण 50ला मोठी.
ठीक आहे, चालेल चालेल.
हां, तुम्ही खाल्लं का आईस्क्रीम? तुम्ही नव्हत्या, तुम्ही झोपल्या होत्या ना, मग आत्ता खाल्लं का असं? सई आम्ही आलो, तू तर थांब इथे. चला निघा.
चला.
सौरभ भाऊ त्यांना घरासाठी खरेदी करायची आहे, चाललोय बघायला.
राहू दे, तुमच्या आपोआप माणसं येतील चावी घ्यायला.
तर आता आम्ही आलोय सिन्नरमधल्याच दुकानामध्ये. तर एक दोन दुकानं आम्ही बघितली. एका दुकानामध्ये बघून आम्ही खरेदी करत नाही, एक दोन दुकानं फिरतो, प्राईज वगैरे बघतो, व्हरायटी बघतो आणि त्यानंतरच खरेदी करतो. तर मम्मी ना मावशीच्या घरी गेली होती, लोणारवाडीच्या मावशीच्या घरी सुहासिनींचा कार्यक्रम होता ना, त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर ती गेली होती लोणारवाडीला आणि मग सौरभचा पण कॉल आला होता आणि मी पण त्यांना आईस्क्रीम घेऊन गेलेली होती की म्हणजे त्याचा कॉल आला होता, आपल्याला ना कूलर बघायला जायचं आहे किंवा मग AC बघायचं आहे, दोन्हीपैकी एक. मग दाजींना म्हणजे मिस्टरांना घेऊन जायचं होतं सौरभ भाऊला. तर मग आम्ही दोघी पण आलो. तर म्हटले चला आपण पण बघू आणि मग तुमच्यासोबत पण शेअर करते. बरेच कूलर होते इथे. तर आम्ही AC पण बघितले, पण मग ते बॉक्समध्ये पॅकिंग असतात ना, मग त्यांनी फक्त माहिती बघितली.
गेले दोघं बघायला, आम्ही दोघी बसलो इथे. थकलो एका दुकानामध्येच फिरून. त्याच्यातला कोणता आहे आपला?
बघू ना.
सौरभ भाऊला कूलर घ्यायचंय की एसी घ्यायचंय? एसी पण बघितला, कूलर पण बघितलं, का टिपॉय घ्यायचंय?
का टिपॉय घ्यायचं?
<laughs> बघू आपण काय घ्यायचंय ते.
टिपॉय घ्यायला टाकायचं ना, हवा घ्यायची सोडून. कूलर लागणार नाही.
<laughs> मिस्टर माझ्या भावाला येड्यात काढता का हो? <laughs>
कलर
चला आता आम्ही बघतोय काय घेऊ काय नाही, अजून चाललंय आमचं. पप्पांना सांगू मग खरेदी करू.
काय?
सगळे काचावाले वाटतं.
काचवाले.
हे नको आहे ना. हाच एक आवडला होता, पण मग चौकोनी हा ना. गोल म्हणजे थोडा वेगळा.
तर रस्त्याने आम्हाला नम्रता आणि दाजी पण भेटले. तर साक्षी बहिणींचे म्हणजे चुलता चुलती पण आहे ते. तर नाथ्याने आणि आम्ही मग इथेच रस्त्याच्या एका साईडला उभे राहून आम्ही गप्पा मारत होतो. आणि त्यानंतर पुन्हा आम्ही एका दुसऱ्या शॉपमध्ये गेलो. इथे पण आम्ही कूलर बघितले. तर सौरभ भाऊ बघत होता, मिस्टरही बघत होते आणि भरपूर काही ते माहिती पण देतात आपल्याला. हे खूप मोठं होतं, हे बघा भरपूर मोठं होतं. तर बघू आता काय घेतो काय नाही, तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये समजेलच. कारण आम्ही आज बघून जाणार होतो, मम्मीला सांगणार होतो, मम्मीला जे आवडेल मग ते खरेदी करू. पप्पांनाही सांगायचं होतं, तर पप्पा बोलले तुम्ही बघून या, मग माहिती वगैरे काढून या आणि मग बघू आपण कोणतं घ्यायचं. तर आता आम्ही इथे चालू आहे सिन्नरमध्ये. तर एकदम छान मस्त इथे लस्सी भेटते, कायम आम्ही इथेच येतो लस्सी घेण्यासाठी. आणि त्यानंतर आमची सगळ्यांची आवडती पाणीपुरी. मार्केटमध्ये आलो आणि पाणीपुरी खाल्ल्याशिवाय घरी गेलो असं कधी होतच नाही. तर आम्ही सगळेजणांना आम्हाला पाणीपुरी आवडते. तर आता आम्ही पाणीपुरी खायला आलोय. आणि हे बघा दुसऱ्या दिवशीचा सकाळचा व्हिडिओ आहे हा.
बाटली बाय.
अहो तिला दिवसाची आट केली, मी कधी दिवसाची काढत होते, दोनदा मी बंद केलं.
सही आहे बाय.
तुमच्याशिवाय काही होत नाही सईचे पप्पा.
गालाला तुझ्या गालाला
सई काय
हात लावायचा. गार आहे ना, कमी देतो आपण ना. पडायची नाही तर थांब सही, याच्यात टाकू आपण.
त्याच्यात राहू द्या, त्याचं पाणी वापरायला पण नाही लागत. तुम्ही काल बंद केलं म्हणून हे मला एक कमी झालंय सईचे पप्पा, नाही तर पुरं असं भरलेलं होतं.
फक्त हे बटन दाब, हे बटन दाबायचं राहतं मग.
आम्ही लय वेळा दाबलं, होतच नव्हतं काय माहीत का. ते म्हणतं की तुम्हीच करा असं.
या बाय, पैसे.
<laughs> सईला बघ किती आनंद झालाय. चला आज तुम्ही होते म्हणून झालं. अजून भरपूर काही कामं बाकी आहे.
शर्ट टाकू.
आता मी कपडे वगैरे वॉश करून घेते. आज खूप कपडे आहे. चला आता कपडे वगैरे वॉश करते, पुन्हा भेटते. बाय.
तर चला आता दुपारची वेळ झाली आहे आणि आज छान मस्त माझ्या सासूबाईंना खरवसवडी करणार आहे. तर पूर्ण म्हणजे तुम्हाला पण रेसिपी पण शेअर करेल थोडक्यामध्ये. तर चला व्हिडिओ बघत राहा पूर्ण.
तर आज आम्ही मस्त खरसवडी करणार आहे. तर म्हणजे आमचे मामांचे मित्र आहे ना कुंदेवाडीचे, तर त्यांनी ना कच्चं दूध आणून दिलं होतं, पहिल्याच दिवशीचं होतं. आणि म्हणजे पहिल्या दिवशीचं दुधाच्या वड्या होतात खूप छान. आणि नंतर म्हणजे खरस पण करतो ना आपण, मला तर वड्यांपेक्षा जास्त खरसच आवडतं. पण म्हटले चला आज वड्या करूया. तर आईंना खूप छान मस्त आमची माझ्या सासूबाई मस्त करतात वड्या. तर आता त्यांनी ना मिक्सरमध्ये ना म्हणजे पेस्ट करून घेतली, साखर आणि वेलचीची पूड करून घेतली आहे. तर दोन छोट्या वाट्या आहे ना साखर आणि 5-6 आपले वेलदोडे घेतले. हे बघा असं बारीक बारीक मिश्रण केले, जेवढं म्हणजे छान असं गोड वड्या लागतील ना, तर त्या नेहमी करत असतात. तर एका मोठ्या बाउलमध्ये त्यांनी ओतून घेतलं सगळं काही. आणि मग आता ते सगळं काही मिक्स करते, कारण त्याला साई आलेली होती ना, तर त्यांनी सकाळी आणून दिलेलं होतं. पण मग घरात कामं असतात त्यामुळे मग आम्ही दुपारी करतोय हे. तर हे बघा, तर वेलची पूड सगळी काही साखर आणि वेलची पूडचं आहे ना, तर सगळं काही यामध्ये त्यांनी ना ॲड केलं. आणि आता हे पुन्हाच ते सगळं सगळं मिक्स करतील. तर खूप छान मस्त अशा वड्या झालेल्या होत्या. तर जेवढं शूट घेता आलं मला तेवढं घेतलं मी. हे बघा, तर आता सगळं काही ना ते असं मिक्स करून घेत होते. मिक्स केल्यानंतर आहे ना आपल्याला आहे ना मोठ्या पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये आहे ना तर पाणी टाकायचंय. जसं आपण आहे ना हे करतो ना ढोकळा, त्याच प्रकारे आपल्याला वड्या पण करायच्या आहेत. तर ह्या वड्यांचंही असं असतं, कधी जमतात कधी नाही जमत.
तर चला आईंनी ना छान मस्तपैकी सगळं काही मिश्रण मिक्स केलंय. तर ह्या मिश्रण दुधामध्ये ना वेलची पावडर, 2 वाटे साखर आणि म्हणजे साखर आणि वेलची ना मिक्स करून दळलेली होती यामध्ये टाकले. आणि वरतून आपण मस्त केशर वगैरे टाकणार आहे. छान मस्त आपली खरवसवडी तयार होणार आहे. आणि चला छान मस्त रेडी पण झालेली दिसते मी. खरवसवडी झाल्यानंतर आहे ना आम्हाला जायचं आहे गावी. तर आज माझ्या नणंदबाईंचा संगीतचा कार्यक्रम आहे ना, तर तिथे जाणार आहोत आम्ही. सगळं काही संगीतचा कार्यक्रम, माझी सख्खे सासरची फॅमिली, ते पण तुमच्यासोबत शेअर करेल. नक्की व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. तर पाणी मस्तपैकी असं उकळून द्यायचं. हे बघा मस्त पाण्याला अशी उकळी फुटली आहे. आणि आता ह्याच ताटलीवरती ना तर हे सगळं काय आहे ना बाउलमध्ये आपण जे मिश्रण दुधामध्ये मिक्स केले यामध्ये ओतू द्यायचं आणि वाफ जाणार नाही ना अशी आपल्याला यावरती झाकण ठेवायचंय. तर चला कृती बघत राहा.
जवळून
ओके.
खलबत्ता ठेवू? खलबत्ता नाही का?
काही गरज नाही ठेवायची.
ठीक आहे. मग जर वाफ जात असेल ना, मग अशी एखादी जड वस्तू यावरती ठेवायची. पण हे झाकण परिपूर्ण बसलेले, वाफ काही जाणार नाही. आता काही बॉक्स खाली नेले, आता आम्ही चाललोय. बॉक्स पॅकिंग झालेली व्यवस्थित. आपले सईचे खेळणे असतात इकडे तिकडे. आणि चला आता आपण पार्सल ऑफिसमध्ये हे कुरिअर देऊन येऊ. हो, येते मी एक घेऊन. तर हे बघा, थोडंसं ना म्हटले झालं का बघूया. तर हे बघा, तर छान मस्त अशा थोड्याशा फुगल्या गेल्या होत्या वड्या आणि अजून थोडंसं पाणी होतं त्यामध्ये, म्हणजे अजून थोडंसं बाकी होतं. पुन्हा आम्ही थोडंसं होऊ दिलं, पण आई बोलल्या की आपण अशा गरम गरम वड्या पाडून घेऊया असं. मग त्या सुरीने ना त्या करत होत्या. तर अशा प्रकारे आमच्या आईंची रेसिपी. तर प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी असते. त्या खूप छान पद्धतीने मस्त अशा वड्या करत असतात. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि कशी वाटली खरसवाडीची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला मग इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय. तर हे बघा, काही वड्या केल्या आणि काही आम्ही असा खरस केला. मला आहे ना वड्यांपेक्षा जास्त आहे ना असा खरस आहे ना पाण्याचा आवडतो. मग मग आम्ही थोडासा केला आमच्या दोघींसाठी. हे बघा, मस्त झालाय ना. तर कोणाला कोणाला खरंच आवडतो कमेंटमध्ये नक्की सांगा.